Hello friends, welcome to the channel Easy Study Point. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता 8वीचा संस्कृतच्या पाठ्यपुस्तकामधील चित्रपदकोश. बघा मित्रांनो, आपल्याला प्रथम युनिट म्हणजेच प्रथम घटकच्या अगोदर चित्रपदकोश दिलेला आहे. परीक्षेमध्ये तुम्हाला चित्रम दृष्ट्वा नाम लिखत असा प्रश्न येतो. त्यामध्ये तुम्हाला काही चित्रे दिलेली असतात, ते चित्रे बघून तुम्हाला त्यांची मराठीमध्ये नावं लिहायची असतात. तर आता आपण पाहणार आहोत चित्रपदकोश. यापैकी बऱ्याचशा चित्रांची मराठीमध्ये नावे आपण संस्कृतमध्ये जशी आहे तशीच मराठीमध्ये वापरतो, त्यामुळे संस्कृतमधली ही नावं लक्षात ठेवणे काही कठीण नाही. चला तर सुरुवात करूया. चित्रपद कोश. चित्रपद कोशामध्ये तुम्हाला पहिले दिले आहेत फळे. फळांना संस्कृतमध्ये म्हणतात फलानी. फलानी म्हणजेच फळे. पहिलं फळ आहे aamram. aamram म्हणजे आंबा. द्राक्षा. द्राक्षा म्हणजेच द्राक्षे. कदली. कदली म्हणजेच केळी. सेवम. सेवम म्हणजे सफरचंद. कलिंगम. कलिंगम म्हणजे कलिंगड. मधुकर्कटी. मधुकर्कटी म्हणजेच पपई. नारंगम. नारंगम म्हणजे ज्याला मराठीमध्ये आपण म्हणतो संत्रे. पनसम. पनसम म्हणजेच फणस. आणि शेवटला आहे दाडिमम. दाडिमम म्हणजेच डाळिंब. बघा, यापैकी आपण aamram, aamram शब्द मराठीमध्ये आपण ज्याला म्हणतो आंबा, aamram आपण मराठीमध्ये देखील संस्कृत शब्द वापरतो, त्यामुळे हा लक्षात ठेवणे काही कठीण नाही. यापुढे बघा दिलेले आहेत तुम्हाला पक्ष्यांची नावे. पक्षिणः. पक्षिणः म्हणजेच पक्षी. पहिला पक्षी आहे काकः. काकः म्हणजे कावळा. चटका. चटका म्हणजेच चिमणी. शुकः. शुकः म्हणजेच पोपट. कपोतः. कपोतः म्हणजे कबूतर. मयूरः. मयूरः म्हणजेच मोर. बकः. बकः म्हणजेच बगळा. सारिका. सारिका म्हणजेच मैना. शेनः. शेनः म्हणजेच घुबड. आणि शेवटला दिलेला आहे हंसः. हंसः म्हणजेच हंस पक्षी. चित्रपट कोशामध्ये पुढे आपल्याला दिले आहेत वन्य पशवः. वन्य पशव म्हणजेच वनामध्ये आढळणारे प्राणी, वनामधले प्राणी. सिंहः. सिंह म्हणजे सिंह. भल्लुकः. भल्लुकः म्हणजेच अस्वल. शशः म्हणजे ससा. गजः. गजः म्हणजे हत्ती. वृकः म्हणजे लांडगा. व्याघ्रः म्हणजेच वाघ.
मम लेखन वस्तूनी म्हणजेच माझ्या लिखाणाच्या वस्तू, ज्या आपण शाळेमध्ये वापरतो त्या लिखाणाच्या वस्तू. मापिका, मापिका म्हणजेच पट्टी, फुटपट्टी किंवा मोजपट्टी. पुनःपूर्णी, पुनःपूर्णी म्हणजे आपली पेनाची रिफिल, तिला म्हटलंय पुनःपूर्णी, जी आपण पुन्हा भरू शकतो. लेखन पुस्तिका, लेखन पुस्तिका म्हणजेच वही. मार्जकः, मार्जकः म्हणजे खोड रबर. लेखनी, लेखनी म्हणजेच पेन. स्युतः, स्युतः म्हणजेच बॅग, आपले शाळेचे दप्तर. पुढे आहेत कक्षा वस्तूनी. कक्षा वस्तूनी म्हणजेच आपल्या वर्गातल्या वस्तू. पहिला आहे व्यजनम, व्यजनम म्हणजेच पंखा. वातायनम, वातायनम म्हणजे खिडकी. फलकम, फलकम म्हणजे फळा, ब्लॅकबोर्ड. आसंदः, आसंदः म्हणजेच खुर्ची. उत्पीठिका, उत्पीठिका म्हणजे टेबल. सुधाखंडः म्हणजेच खडू. पुढे दिले आहेत पुष्पाणी, पुष्पाणी म्हणजेच फुले. कमलम म्हणजे कमळ. पाटलम, पाटलम म्हणजे गुलाब. जपाकुसुमम म्हणजे जास्वंद. सूर्यपुष्पम म्हणजे सूर्यफूल. सेवंतिका म्हणजे शेवंती. चंपकम म्हणजे चाफा किंवा चंपा. पुढे आहेत ग्राम्य पशवः. ग्राम्य पशवः म्हणजेच गावात आढळणारे पशु, म्हणजे ज्यांना आपण काय म्हणतो, पाळीव प्राणी. धेनुः, धेनुः म्हणजे गाय. महिषी म्हणजे म्हैस. अजा म्हणजे बकरी. मेषः म्हणजे मेंढा. गर्दभः म्हणजे गाढव. शुनकः म्हणजे कुत्रा. अश्वः म्हणजे घोडा. उष्ट्रः म्हणजे उंट आणि मार्जारः म्हणजेच मांजर. तर पहा मित्रांनो, मगाशी आपण एक शब्द पाहिला मार्जकः आणि आता आपण शब्द पाहतोय मार्जारः. तर मार्जकः आणि मार्जारः यामध्ये फरक आहे. मार्जकः म्हणजे खोड रबर आणि मार्जारः म्हणजेच मांजर. तर हे होते चित्रपट कोश मधले काही चित्रे जे तुमच्या आठवीच्या पुस्तकामध्ये तुम्हाला प्रथम युनिटच्या अगोदर दिलेली आहेत. तर परीक्षेत तुम्हाला चित्रम दृष्ट्वा नाम लिखत अशा प्रकारचा प्रश्न येतो, ज्यामध्ये तुम्हाला कोणतीही चित्रे दिलेली असतात त्यांची तुम्हाला मराठीमध्ये नावे लिहायची आहेत. बरीचशी नावे मराठी शब्दांसारखीच आहेत, जसे की आम्र, शुक, बक हे शब्द आपण मराठीमध्ये जसेच्या तसे देखील वापरतो, त्यामुळे संस्कृत शब्द लक्षात ठेवणे काही कठीण नाही. तर मित्रांनो, नक्कीच प्रयत्न करा, या चित्रपट कोशचा सराव करा. Thanks for watching.